प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Eknath Shinde यांच्या शिवसेनेची निराशा तर uddhav thackeray यांच्या शिवसेनेमध्ये उत्साह या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. भारतीय जनता पक्ष असो अथवा निवडणूक आयोग यांच्या सहकार्याने shivsena shivsena हा पक्ष आणि धनुष्यबाण हे चिन्ह Eknath Shinde यांना मिळालं. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाच्या पाठिंब्यानं Eknath Shinde यांना मुख्यमंत्रीपद देखील मिळालं. मुख्यमंत्रीपद मिळाल्यानंतर मिळाल्यानंतर Eknath Shinde यांच्या शिवसेनेमध्ये प्रचंड प्रमाणात उत्साह, जोश पाहायला मिळाला. परंतु दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार सत्तेवरती आलं. Eknath Shinde यांना मुख्यमंत्री पदाची संधी मिळेल अशी अपेक्षा होती, परंतु ती अपेक्षा त्यांची मात्र फोल ठरली. devendra fadnavis मुख्यमंत्री झाले आणि ज्या आक्रमक पद्धतीनं गेले सहा सात महिने devendra fadnavis यांनी मुख्यमंत्रीपदी आपला जम बसवलेला आहे किंवा सरकारवरती आपली एक छाप सोडलेली आहे, ते पाहता devendra fadnavis आणि एकंदरीत भारतीय जनता पक्षाला अनुकूल असे निर्णय सध्या महाराष्ट्राच्या सरकारमध्ये घेतले जात आहेत. कुठेतरी devendra fadnavis यांच्याकडून Eknath Shinde यांच्या शिवसेनेला कॉर्नर करण्याचा प्रयत्न केला जातोय किंवा Eknath Shinde यांच्या शिवसेनेच्या मंत्र्यांचे निर्णय या निर्णयांचं एक प्रकारे त्याचा रिव्ह्यू केला जात आहे. त्या निर्णयां किंवा एक Eknath Shinde यांच्या शिवसेनेकडील जे मंत्री आहेत त्यांच्या कारभारावरती अत्यंत बारकाव्याने लक्ष devendra fadnavis यांचं आहे. त्यामुळं राजकीयदृष्ट्या कुठेतरी Eknath Shinde यांची shivsena ही महायुतीमध्ये सरकारमध्ये असून सुद्धा देखील खरं तर बॅकफूटवरती पाहायला मिळते. मुख्यमंत्रीपद गेल्यापासून Eknath Shinde यांचं राजकीय ग्रहमान खरं तर बिघडल्याचं दिसतंय, म्हणजेच बिघडल्यासारखी परिस्थिती खरं तर निर्माण झालेली आहे. कारण जो एक राजकीय स्पेस किंवा एकंदरीत मुख्यमंत्रीपद असताना सरकारमध्ये Eknath Shinde यांच्या शिवसेनेला जो जे महत्व किंवा Eknath Shinde यांच्या शब्दाला जे वजन होतं ते वजन कमी झाल्याचं दिसतंय. Eknath Shinde यांच्या शिवसेनेचे शिवसेनेच्या मंत्र्यांनी किंवा स्वतः Eknath Shinde यांनी घेतलेले निर्णय हे devendra fadnavis यांनी काही प्रमाणात ते फिरवल्याचं पाहायला मिळतंय. आणि एकंदरीत eknath shinde असतील किंवा eknath shinde यांच्या पक्षातील मंत्री असतील त्यांच्यावरती एक प्रकारे चांगला वॉच खरं तर भारतीय जनता पक्षाकडून ठेवला जात आहे किंवा devendra fadnavis यांच्याकडून ठेवला जात आहे. त्यामुळे कुठेतरी या सरकारमध्ये आपण बॅकफूटवरती गेलोय का, किंवा सरकारमध्ये आपण सत्तेमध्ये आहोत परंतु खरंच सत्तेमध्ये म्हणावासा फायदा आपल्याला मिळतोय का, किंवा सत्तेचा फायदा मिळून आपला खरंच पक्षविस्तार होईल का, किंवा आपलं राजकीय भविष्य सुरक्षित राहील का, असा प्रश्न खरं तर eknath shinde यांच्याबरोबर आलेल्या आमदार म्हणजे eknath shinde यांच्याबरोबर सध्या जे आमदार निवडून आलेले आहेत किंवा जे आमदार महायुतीमध्ये eknath shinde यांच्या पक्षाचे मंत्री आहेत त्यांना असे प्रश्न पडताना दिसत आहेत. ज्या पद्धतीनं eknath shinde यांच्या मंत्र्यांचे कारभार किंवा एकंदरीत कारनामे बाहेर येताना दिसत आहेत ते पाहता कुठेतरी eknath shinde यांच्या यांना किंवा त्यांच्या पक्षाला भारतीय जनता पक्षाकडून कॉर्नर करण्या करण्याचा प्रयत्न केला जात आहेत का, अशा पद्धतीची चर्चा सध्या महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात होताना दिसते. eknath shinde यांचे भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाशी अत्यंत सलोख्याचे संबंध आहेत. यामध्ये प्रामुख्याने अमित शहा असतील, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी असतील, परंतु eknath shinde यांची राजकीय गरज म्हणजेच eknath shinde यांचा उपयोग खरंच भारतीय जनता पक्षाला आहे का, हा खरं तर मोठा प्रश्न भारतीय जनता पक्षामध्ये सध्या चर्चेला जात आहे किंवा त्याच्यावरती भारतीय जनता पक्षामध्ये विचार होताना दिसतोय. कारण eknath shinde यांची राजकीय गरज ही भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं कमी झालेली आहे. कारण भारतीय जनता पक्षाचे एकशे बत्तीस आमदार निवडून आलेले आहेत. त्याचबरोबर eknath shinde यांच्या शिवसेनेमध्ये असेल किंवा अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असतील, भारतीय जनता पक्षाचे या दोन पक्षामध्ये म्हणजे भारतीय जनता पक्षाने या दोन पक्षांना आपले उमेदवार दिलेले होते. म्हणजे एक प्रकारे अजित पवार यांच्या पक्षामधील काही आमदार आणि eknath shinde यांच्या पक्षातील काही आमदार यांची पार्श्वभूमी ही भारतीय जनता पक्षाची आहे. त्यामुळं अपक्ष आमदारांच्या पाठिंब्यानं भारतीय जनता पक्ष खरं तर केंद्रामध्ये सॉरी राज्यामध्ये स्वतःचं सर स्थिर सरकार बनवू शकतं.
परंतु भविष्यातील एकंदरीत राजकीय गणितांचा विचार करता eknath shinde आणि अजित पवार यांची काही प्रमाणात का होईना भारतीय जनता पक्षाला नक्कीच गरज आहे. परंतु eknath shinde यांचं वजन किंवा eknath shinde यांची बार्गेनिंग पॉवर कमी करण्यात भारतीय जनता पक्षाला खरं तर यश आलेलं आहे. eknath shinde यांचा उपयोग भारतीय जनता पक्षाने एक अत्यंत खुबीने केला आणि eknath shinde यांची यांचा प्रभाव किंवा eknath shinde यांची ताकद वाढवून uddhav thackeray यांचं नेतृत्व किंवा uddhav thackeray यांची shivsena कमजोर करण्याचा भारतीय जनता पक्षाने प्रयत्न केला. परंतु भारतीय जनता पक्ष सातत्याने राजकारणात नवनवे प्रयोग करत असतो. भविष्यातील राजकारणाचा विचार करता भारतीय जनता पक्षाकडून uddhav thackeray यांच्या शिवसेनेला चुचकारण्याचा प्रयत्न केला जातोय किंवा एक प्रकारे जवळ करण्याचा प्रयत्न केला जातोय. aditya thackeray असतील किंवा uddhav thackeray यांनी devendra fadnavis यांची भेट घेणं असो अथवा devendra fadnavis यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं uddhav thackeray यांनी devendra fadnavis यांची स्तुती करणं असो, यामुळे कुठेतरी uddhav thackeray आणि devendra fadnavis यांच्यामध्ये राजकीय जवळीकता वाढते असं एक चिन्ह सध्या दिसतंय. आणि ही राजकीय जवळीकता वाढणं eknath shinde यांच्या शिवसेनेच्या दृष्टीनं खरं तर अत्यंत धोक्याचं आहे. eknath shinde यांच्या शिवसेनेच्या मंत्र्यांचे ते वेगवेगळे कारनामे, यामध्ये प्रामुख्याने sanjay ksirsath असतील, bharat gogawale असतील किंवा आमदार संजय गायकवाड असतील किंवा इतर आमदार असतील किंवा eknath shinde असतील, eknath shinde यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे असतील, यांच्या जवळच्या सहकाऱ्यांना वेगवेगळ्या नोटिसा जाणं असेल किंवा एकंदरीत सरकार म्हणजे एकनाथ भारतीय जनता पक्षाकडून eknath shinde यांच्या शिवसेनेवर शिवसेनेचं महायुतीमधील राजकीय वजन किंवा त्यांची बार्गेनिंग पॉवर कशी कमी होईल या दृष्टीनं घेतलेले निर्णय असतील, यामुळे कुठेतरी या सरकारमध्ये eknath shinde यांची राजकीय कोंडी होताना दिसते. तर दुसऱ्या बाजूला uddhav thackeray यांच्या पक्षामध्ये एका नव्या उत्साहाचं वातावरण दिसतंय. कारण विधानसभा विधानसभेच्या अधिवेशनामध्ये, विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये, विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये uddhav thackeray यांच्या शिवसेनेकडून eknath shinde यांच्या शिवसेनेला किंवा eknath shinde यांच्या शिवसेनेच्या आम मंत्र्यांना, आमदारांना घेरण्याचा प्रयत्न केला गेला.
एक प्रकारे Eknath Shinde यांच्या शिवसेनेवरती विधिमंडळ अधिवेशनात Eknath Shinde Uddhav Thackeray यांची shivsena खरं तर भारी पडली आणि एकंदरीत ज्या जे एक संशयाचं धुकं किंवा एकंदरीत Eknath Shinde यांची पक्षावरील पकड ही काही प्रमाणात सैल झाल्याचं चित्र ज्या पद्धतीने समोर आलेलं आहे ते पाहता कुठेतरी Eknath Shinde यांच्या नेतृत्वाविषयी पक्षात काही प्रमाणात नाराजी निर्माण झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्याचबरोबर uddhav thackeray आणि राज ठाकरे यांच्या एकत्र येण्यामुळे राज्यात एक नवे नवं समीकरण तयार होणार आहे. या नव्या समीकरणामुळे कुठेतरी मुंबई महानगरपालिका असेल, ठाणे महानगरपालिका असेल किंवा एकंदरीत मुंबई महानगरपालिकेच्या आजूबाजूचा जो शहरी पट्टा आहे, कोकण असेल किंवा विदर्भ असेल, मराठवाडा या भागात खरंच Eknath Shinde यांचं राजकीय वजन हे पहिले एवढं राहील का, हा खरं तर महत्त्वाचा प्रश्न आहे. Eknath Shinde यांच्याकडे जरी सत्तावन्न आमदार निवडून आले असले तरी सुद्धा अजून सुद्धा या Eknath Shinde यांच्या शिवसेनेमध्ये पक्ष संघटना ही म्हणाव्याशी या पक्ष संघटनेमध्ये शिस्त पाहायला मिळत नाही किंवा पक्ष संघटना ही जमिनीवरती मजबूत मजबूतीने उभी राहताना पाहायला मिळत नाही. Eknath Shinde यांच्या पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात एक प्रकारे इनकमिंग सुरू होतं. ते इनकमिंग राज ठाकरे आणि uddhav thackeray यांच्या एकत्र येण्यामुळे काही प्रमाणात थांबल्याचं चित्र निर्माण झालेलं आहे किंवा uddhav thackeray यांच्या शिवसेनेतील महत्वाचे नेते, पदाधिकारी, आमदार म्हणजेच माजी आमदार असतील, पदाधिकारी असतील, हे मोठ्या प्रमाणात Eknath Shinde यांच्या शिवसेनेकडे आकर्षितले जात होते. तेच कुठेतरी uddhav thackeray आणि राज ठाकरे यांच्या एकत्र येण्यामुळे थांबलेले दिस दिसत आहेत. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पक्ष Eknath Shinde यांच्या शिवसेनेबरोबर युती करेल का, हा एक मोठा प्रश्न खरं तर Eknath Shinde यांच्या शिवसेनेसमोर आहे. त्याचबरोबर महानगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पक्ष खरंच Eknath Shinde यांच्या शिवसेनेला आपल्याबरोबर घेईल का, हा एक मोठा प्रश्न आहे. Eknath Shinde यांच्या शिव यांच्या शिवसेनेची विलिनीकरण हे भारतीय जनता पक्षामध्ये होऊ शकतं अशा पद्धतीची चर्चा सुद्धा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या सातत्याने होताना दिसतात.
म्हणजे एक प्रकारे Eknath Shinde यांचं मुख्यमंत्रीपद गेल्यापासून राजकीयदृष्ट्या Eknath Shinde हे एकाकी किंवा राजकीयदृष्ट्या Eknath Shinde यांची कोंडी होताना दिसते. ह्या कोंडीतून बाहेर पडण्यासाठी Eknath Shinde यांची जोरदार धडपड सुरू आहे. परंतु भारतीय जनता पक्षाने ज्या पद्धतीनं राजकीय डावपेच टाकलेले आहेत त्या राजकीय डावपेचांमध्ये Eknath Shinde यांची shivsena ही अडकताना दिसते. Eknath Shinde यांच्यासमोर भारतीय जन जनता बरोबर पक्षा भारतीय भारतीय जनता पक्षाबरोबर राहणं ही Eknath Shinde यांच्या शिवसेनेची आणि Eknath Shinde यांची खरं तर सध्या मजबुरी आहे. कारण भारतीय जनता पक्षाला सोडणं हे राजकीयदृष्ट्या Eknath Shinde यांना खरं तर परवडणार नाही. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत आपल्याला किती यश मिळेल याबद्दल सध्या Eknath Shinde यांच्या पक्षामध्ये जोरदार विचारमंथन सुरू आहे आणि त्याच अनुषंगानं राज ठाकरे यांच्याबरोबर युती व्हावी या दिशेने सुद्धा Eknath Shinde यांच्या शिवसेनेकडून प्रयत्न केले जात आहेत असं चित्र सध्या दिसतंय. आणि एकंदरीत Eknath Shinde हे संपूर्ण राज्यभर दौरे करताना दिसतात आणि या दौऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात राजकीय इनकमिंग Eknath Shinde यांच्या पक्षामध्ये होताना दिसते. छोट्या मोठ्या पदाधिकाऱ्यांच्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमात सुद्धा Eknath Shinde हे खरं तर उपस्थित राहताना दिसत आहेत. कारण ऐनवेळी जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका Eknath Shinde यांच्या शिवसेनेला स्वबळावरती लढण्याची वेळ आली तर संपूर्ण राज्यभर आपल्या पक्षाची संघटना काही प्रमाणात का होईना मजबूतीनं उभी असावी किंवा पक्षामध्ये प्रत्येक जिल पक्षामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक महानगरपालिका क्षेत्रात काही मजबूत नेते मंडळी पक्षात जरूर असावीत या इराद्यानं Eknath Shinde खरं तर कामाला लागलेले आहेत. Eknath Shinde यांना म्हणावीशी साथ त्यांच्या मंत्र्यांकडून मिळत नाही असं चित्र सध्या तरी दिसतंय. कारण ज्या पद्धतीनं bharat gogawale असतील, संजय गायकवाड असतील, sanjay ksirsath असतील यांची प्रकरणं ज्या पद्धतीनं बाहेर आली किंवा एकंदरीत Eknath Shinde यांच्या सरकारने म्हणजे Eknath Shinde मुख्यमंत्री असताना घेतलेले निर्णय किंवा Eknath Shinde यांच्या मंत्र्या Eknath Shinde असतील किंवा Eknath Shinde यांच्या मंत्र्यांनी घेतलेले निर्णय काही प्रमाणात ते निर्णय त्या निर्णयात बदल केले जात आहेत. ते पाहता कुठेतरी भारतीय जनता पक्षाचा डॉमिनन्स किंवा एक प्रकारे वर्चस्व खरं तर महायुती सरकारवरती पाहायला मिळतंय.
Eknath Shinde यांचं करायचं काय, म्हणजेच त्यांना आपल्याबरोबर ठेवायचं किंवा त्यांचा पक्ष, त्या पक्षाचं करायचं काय, हा प्रश्न खरं तर भारतीय जनता पक्षासमोर सध्या मोठा आवाज उभा आहे असं म्हणावं लागेल. कारण Eknath Shinde यांची राजकीय उपयुक्त उपयुक्तता भारतीय जनता पक्षाच्या लेखी ही खरं तर कमी झालेली आहे. परंतु Eknath Shinde यांना बाजूला करणं हे भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं सध्या त्यांना परवडणार नाही, कारण सध्या केंद्रात भारतीय जनता पक्षाला खरं तर इतर पक्षांच्या पाठिबा पाठबळावरती सरकार चालवावं लागत आहे आणि त्यामध्ये Eknath Shinde यांच्या शिवसेनेचे सात खासदारांचं महत्व आहे. त्यामुळं Eknath Shinde हे जरी भारतीय जनता पक्षाबरोबर असले तरी सुद्धा Eknath Shinde यांना मुख्यमंत्री असताना जो एक सत्तेच्या केंद्रस्थानी जे स्थान लाभलेलं होतं ते स्थान सध्या त्यांना नाही असंच म्हणावं लागतंय. म्हणजेच एक प्रकारे एक दुय्यम भूमिका, म्हणजेच महायुतीमध्ये एका सेकंड पोझिशनवर म्हणजे सेकंड पोझिशनची भूमिका ही Eknath Shinde यांना स्वीकारावी लागत आहे किंवा भारतीय जनता पक्षाच्या मर्जीनं किंवा भारतीय जनता पक्षाला अनुकूल असंच धोरण Eknath Shinde यांना स्वीकारावं लागत आहे. आणि एकंदरीत भारतीय जनता पक्ष सातत्याने वेगवेगळ्या खेळ्या करून आपल्या मित्र पक्षांना सुद्धा खरं तर जेरीस आणत असतो आणि Eknath Shinde यांच्या पक्षाची सुद्धा सध्या तशीच अवस्था होताना दिसते. राज ठाकरे आणि uddhav thackeray यांच्या एकत्र येण्यामुळे कुठेतरी एक महाराष्ट्रातील नॅरेटिव्ह हे बदलताना दिसतंय आणि हे बदललेलं नॅरेटिव्ह Eknath Shinde यांची कोंडी करताना दिसतंय. मराठी भाषेत म्हणजे हिंदी भाषेची सक्ती असो आणि त्या विरोधात मराठीच्या मुद्द्यासाठी किंवा मराठी भाषेसाठी राज ठाकरे आणि uddhav thackeray यांनी एकत्र येऊन सरकारच्या विरोधात जो आवाज उठवला त्यामुळे कुठेतरी त्या प्रश्नावरती Eknath Shinde यांची भूमिका ही खरं तर कन्फ्युजन मधली दिसली. त्यामुळे कुठेतरी मराठीचा मुद्दा असो, हिंदी भाषेची सक्ती असो किंवा सरकार सरकारमधील Eknath Shinde यांच्या मंत्र्यांची वेगवेगळी प्रकरणं बाहेर येणं असो किंवा एकंदरीत विधिमंडळ अधिवेशनात Eknath Shinde असतील, Eknath Shinde यांचे मंत्री असतील त्यांना uddhav thackeray यांच्या शिवसेनेकडून घेरलं जाणं असो किंवा प्रश्नांच्या माध्यमातून कुठेतरी Eknath Shinde यांच्या शिवसेनेला बॅकफूटवरती आणणं आणलं जाण्याचा प्रयत्न uddhav thackeray यांच्या शिवसेनेकडून केला जाणार असो, त्यामुळे कुठंतरी uddhav thackeray यांची shivsena ही विधिमंडळ अधिवेशन असेल किंवा या विधिमंडळ अधिवेशनानंतर या शिवसेनेत मोठा उत्साह पाहायला मिळतोय आणि eknath shinde यांच्या शिवसेनेमध्ये कुठेतरी एक निराशाचं वातावरण पाहायला मिळतंय. अर्थातच या निराशेतून बाहेर कसं पडायचं हे eknath shinde यांना चांगलं माहित आहे, कारण eknath shinde यांनी मुख्यमंत्री म्हणून एक आपली इमेज संपूर्ण महाराष्ट्रभर तयार केलेली होती. त्या इमेजला कुठेतरी धक्का या नक्कीच सात ते आठ महिन्यामध्ये लागलेला आहे, एवढं मात्र नक्की. त्यामुळं आपली राजकीय बार्गेनिंग वाढवण्याचा eknath shinde यांचा प्रयत्न असेल आणि एकंदरीत पक्षात जी एक बेशिस्त निर्माण झालेली आहे, पक्षामध्ये ज्या पद-, ज्या पद्धतीनं गैरव्यवस्थापन पाहायला मिळत आहे ते कुठेतरी दूर करण्याचा प्रयत्न eknath shinde यांचा सुरू आहे आणि एकंदरीत पक्षातील आपल्या सहकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना काही प्रमाणात एक प्रकारे आदेश देण्याचं काम किंवा त्यांना निर्देश देण्याचं काम eknath shinde यांनी केलेलं आहे. कारण पक्षातील बेशिस्त ही वाढत आहे आणि ही वाढती बेशिस्त एक भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाच्या नजरेस आलेली आहे. त्यामुळं eknath shinde यांच्या शिवसेनेच्या काही आमदारां, काही मंत्र्यांना, विद्यमान मंत्र्यांना मंत्रिपद गमवावं देखील लागू शकतं अशा पद्धतीची चर्चा सुद्धा सध्या महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात होताना दिसते. जर ही वेळ आली तर eknath shinde यांच्यासाठी ते खरं तर राजकीय अवघडले पण असू शकतं किंवा त्यामुळे eknath shinde यांची कोंडी होणार हे मात्र नक्की. त्यामुळं eknath shinde यांना राजकीय वाटचाल, भविष्यातील राजकीय वाटचाल, वाटचालीसाठी महायुतीमध्ये राहून संघर्ष करावा लागतोय, त्याचबरोबर महाविकास आघाडीबरोबर सुद्धा संघर्ष करावा लागतोय. म्हणजेच एकाच वेळी दोन पातळ्यांवरती eknath shinde यांना लढावं लागतंय किंवा आपल्या मित्रांबरोबर आणि आपल्या विरोधकांबरोबर एकाच वेळी eknath shinde यांना लढावं लागतंय. त्यामुळे या राजकीय कोंडीतून eknath shinde कसा मार्ग काढतात हे पाहणं खरं तर उत्सुकतेचं आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.